सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेतर्फे तपोवन साधुग्राम परिसरामध्ये विकास कामं वेगानं सुरू असताना वृक्षतोडीबाबत काही माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तामुळे नागरिकांमध्ये गैरसमज निर्माण झाला आहे. त्याबाबत मनपानं अधिकृत स्पष्टीकरण देत स्पष्ट केलंय की परिसरातील कोणत्याही जुन्या किंवा संरक्षणयोग्य वृक्षांना कोणताही धोका नाही. मनपाच्या उद्यान विभागाकडून सध्या तपोवन परिसरातील वृक्षांचे सर्वेक्षण सुरू असून आतापर्यंत 1825 वृक्षांना क्रमांक खुणा करण्यात आल्या आहेत. हे सर्वेक्षण केवळ नोंदीसाठी असून जुने, अधिक वयाचे किंवा पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाचे वृक्ष जतन करण्यावरच मनपाचा भर राहील, असं प्रशासनानं स्पष्ट केलंय. मनपाच्या माहितीनुसार फक्त बांधकाम बाधित 10 वर्षांपेक्षा कमी वयाचे झाडं आणि छोटे झुडपं यांचीच आवश्यक तेवढी तोड केली जाणार आहे. त्याचबरोबर पर्यावरणातील समतोल राखण्यासाठी तोडल्या गेलेल्या झाडांची तितकीच संख्या आणि त्या वयाला अनुरूप नवीन झाडं लागवड केली जाणार आहेत. मनपानं नागरिकांना आवाहन केलंय की अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण तपोवन परिसरातील वृक्षांचं संवर्धन आणि संरक्षण ही मनपाची प्राथमिक जबाबदारी आहे. सिंहस्थ कुंभमेळा सुरळीत पार पाडण्यासाठी विकास कामं सुरू असली तरी जुन्या वृक्षांचं संरक्षण मनपा अत्यंत जबाबदारीनं करणार आहे. याबाबत मनपाच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांनी स्पष्टीकरण दिलंय.
नमस्कार, मी करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, नाशिक महानगरपालिका. आता साधुग्रामच्या ठिकाणामध्ये आमचे वृक्षच्या सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यामध्ये 1800 वृक्षांची मार्किंग जे केलेले आहे त्यावर चुकीचा बातमी सुरू आहे की जुने वृक्ष पण मनपा तोडत आहे. परंतु हे सगळे नागरिकांना आम्ही सांगत आहे की हे जे वृक्ष मार्किंग केलेले आहे ते पूर्णतः सर्वेक्षणसाठी केलेले आहे. आता ह्यापैकी जे वृक्ष बांधकाम बाधित होणार आहे आणि असं वृक्ष ज्यांचे वय 10 वर्षपेक्षा कमी आहे, जे मागच्या कुंभमेळा पासून नवीन ह्या कुंभमेळामध्ये आलेले आहे, ते झुडपे आहे, ते विदेशी प्रजातीचे आहे, तसंच झाड आम्ही पाडणार आहे. आणि जुना एक पण जे जुने वृक्ष आहे ज्याची बातमी सुरू आहे की जुने वृक्ष आम्ही पाडत आहे, एक सुद्धा वृक्ष आम्ही पाडणार नाही. आणि जे आम्ही 10 वर्षपेक्षा कमी वयाचे झाड पण पाडणार ते पण नियमप्रमाणे पेपर नोटीस देऊनच करणार आहे. आणि एक जितके वर्षांच्या जितके वयांच्या वृक्ष असेल तितके आम्ही नवीन झाड सुद्धा लावणार आहे. उदाहरणार्थ 7 वर्षांच्या वृक्ष आम्ही पाडलं तर आम्ही 7 नवीन वृक्ष सुद्धा लावणार आहे. आणि जिथे जिथे पुनर्रोपण पॉसिबल असेल तितके आम्ही पुनर्रोपण सुद्धा करणार आहे. नाशिक महानगरपालिका जे गार्डन डिपार्टमेंट आहे, उद्यान विभाग, आम्हाला वृक्ष मॅक्सिमम वाचवण्याची जबाबदारी आहे आणि तसंच आम्ही करणार आहे. सिंहस्थ कुंभमेळामध्ये जे बांधकामसाठी आवश्यक वृक्ष असेल आणि जे त्या वयाचे असेल, जे मी आता म्हटलेल्या, फक्त आम्ही तसंच वृक्ष पाडणार. मी सगळे नाशिकरांना हे आव्हान देते की जास्तीत जास्ती वृक्ष आम्ही वाचवणारच आहे आणि जे आपल्याला पाडायचं आहे त्याची पण आम्ही पुनर्रोपण किंवा नवीन वृक्ष लावणारच आहे. तर सगळ्यांना मी विनंती सुद्धा करते की अफवा ऐकू नका आणि आपला मनपा जे आहे ते वृक्षांसाठी आणि कुंभमेळा दोघांच्या बॅलन्स करण्यासाठीच आहे. धन्यवाद.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.